नमस्कार सेवक सेविका, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाबांनी भगवत गुणांचे तीन शब्द दिले आहेत आपल्या कुटुंबात व सेवकात. पहिला आहे सत्य बोलणे, दुसरा आहे मर्यादा पाळणे, तिसरा आहे प्रेमाने वागणे. आपण बघणार आहोत सत्य बोलणे या शब्दाचं स्पष्टीकरण. पहिला शब्द आहे सत्य बोलणे. सत्य म्हणजे आत्म्यातून निर्भळपणे निघालेले शब्द. समोरच्या व्यक्तीच्या मनावर कोणताही परिणाम व्हावो त्याची तमा न बाळगता निघणारे शब्द. मानवाच्या मानेवर जरी कुणी सुरी चालवली तरी सत्य बोलले पाहिजे. सत्य कूट असते पण ते परमेश्वराला प्रिय असते. भगवान के घर में देर है अंधेर नहीं या म्हणीप्रमाणे सत्य सुद्धा फार उशिरा कळते. सत्य परमेश्वर आहे. सत्य बोलल्यामुळे कुटुंबातील लोकांमध्ये मर्यादा असते आणि सर्व व्यवहार प्रेमाने चालत असते. सर्व सेवकांनी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सत्य, मर्यादा, प्रेमाचे आचरण केले पाहिजे. नमस्कार सेवक सेविका.